नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का? अजित पवार गटातील आतली बातमी काय? धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर आज राष्ट्रवादी अजित पवार गटातून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर प्रतिक्रिया दिली आहे. राज्याला सक्षम मुख्यमंत्री, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मिळालेत. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्न नाही, असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्याला येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत नवा पालकमंत्री मिळेल, असंही हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता एकोणीस दिवस उलटून गेलेत, मात्र अजूनही सर्व आरोपींना अटक झालेली नाहीये. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. आज बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपीला अटक करण्यात यावी या मागणीसाठी सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. यानंतर आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. या मोर्चामध्ये बोलताना नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली. वाल्मिक कराड यांना अटक करावी, जोपर्यंत या प्रकरणात संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.